एक्झिट पोलमध्ये पवार आणि ठाकरेंना कौल मिळाल्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटातल्या खासदार आणि आमदारांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरल्याची चर्चा आहे. निकालातून हेच चित्र स्पष्ट झालं तर आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात पुन्हा मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. यावरचा हा खास रिपोर्ट.
Maharashtra त Pawar Thackeray is back. Exit poll नंतर शिंदे अजित गटात अस्वस्थता. विधानसभेपूर्वी मोठ्या घडामोडींची शक्यता. सगळ्या एक्झिट पोल्समध्ये देशात पुन्हा एनडीएची सत्ता येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मात्र महाराष्ट्रात एनडीएचा वारू रोखण्यात विरोधकांना यश येईल असा अंदाजही एक्झिट पोलमधून समोर आलाय. यात पक्ष आणि चिन्ह हातातून गेल्यानंतरही पवार आणि ठाकरेंना मोठं यश मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे पवार आणि ठाकरेंना सोडून गेलेल्या बंडखोरांचं धाबं चांगलंच दणाणलंय. एक्झिट पोलनुसार भाजपला 18 जागांचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. शिंदेंच्या शिवसेनेला 7 जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 जागा मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मविआतल्या काँग्रेसला 6 जागा मिळण्याची शक्यता असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 9 जागांचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. शरद पवारांची राष्ट्रवादीला 6 जागा मिळण्याची शक्यता आहे. एक्झिट पोलनं दाखवलेल्या आकड्यांमुळे शिंदे आणि अजित पवार गटात कमालीची अस्वस्थता पसरल्याची चर्चा आहे. शिंदे गटानं 15 जागा लढवल्या होत्या. यात बहुतांश विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यात आली. मात्र शिंदेंच्या केवळ 7 जागा निवडून येण्याची शक्यता आहे. तर अजित पवार गटाला केवळ 4च जागा मिळाल्या. त्यातही त्यांची केवळ एकच जागा निवडून येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांसोबत गेलेले खासदार आणि नेत्यांची चांगलीच अडचण होण्याची शक्यता आहे. तर महायुतीतल्या छोट्या पक्षांनी याचं खापर भाजपवर फोडलंय. भाजपनं विश्वासात न घेतल्यामुळेच हे चित्र असल्याची अस्वस्थता बच्चू कडूंनी बोलून दाखवली आहे.
तर प्रत्येकाचं आपापलं संशोधन वेगळं असू शकते. अखेरीस सगळ्यांना विचारात घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन गेलं असतं तर त्याचे परिणाम वेगळे राहिले असते. त्यांनी साधं 2 आमदार आमचे असताना विचारण्याची पण त्यांनी हे घेतली नाही तर ते चुकीचंच आहे.
लोकसभा निवडणुकीत मोदी फॅक्टर असूनही महायुतीच्या 45 प्लसच्या नाऱ्याला सुरुंग लागण्याची शक्यता आहे.
आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकीमध्ये पवार आणि ठाकरे यांच्यात सामना रंगणार असल्याची भीती अजित पवार गटाच्या आणि शिंदे गटाच्या अनेक खासदारांना आणि आमदारांना सतावत असल्याची चर्चा आहे. आणि अशातच एखादा बंडखोर स्वगृही परतल्यास महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. कॅमेरा पर्सन नितीन बोदारेसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.